नमस्कार मंडळी, मी विनोद दाभाडकर पुन्हा एकदा तुमचं सर्वांचं स्वागत. काल आमचं गयाला मुक्काम झालं. गया पाहून सर्व दिवसभर फिरून रात्र झाली. पुन्हा डबलही मुक्काम गयालाच केलं आणि आज सकाळी पाच वाजता, जवळपास साडेपाच वाजता आम्ही तिथून निघालो. निघता निघता एक हे गाव आहे, या गावाचं नाव बिठोरा. हे मंदिर खूप छान सापडलं, दिसलं आम्हाला. बिठोरा या गावाचं नाव आहे. शंकर पार्वतीचं मंदिर आहे. बढिया सारी व्यवस्था इथं सापडली. पण मंदिर पाहता पाहता जवळपास बारा एक वाजले, थोडं लेट झालं. आणि या मंदिरावर आता आम्ही उपमा बनवला, कारण आता जर जेवण बनवलं तर पुन्हा अडीच तीन घंटे जातील, पुन्हा वेळ होईल. आम्हाला जायचं आहे आज सीतामढीला, तिथं वेळ होऊ नये यासाठी आम्ही आता इथं नाश्ता बनवतो. आणि आजचं जे मुक्काम राहील ते आमचं जनकपूरला राहील, म्हणजे नेपाळमध्ये राहील. आणि मग नेपाळमध्ये आम्ही जेवण करू आणि तिथून पुन्हा समोरच्या प्रवासाला निघू. धन्यवाद. आता मी आपल्या गाडीतले लोक दाखवतो ज्यांचा नाश्ता चालू आहे. बढिया उन्हात बसून गाडी उभी आहे आणि सर्वजण नाश्ता करत आहे. या टाईप आता सध्या उन्हातच बसले, थंडी जरा बरी वाढली इकडं, त्यामुळं आता ही पहा इकडची लाईन मस्त उन्हाचा आस्वाद घेत आहे. ऊनही चालू आहे खाणं आणि नाश्ताही चालू आहे खाणं. ऊन आणि नाश्ता दोनाचा संगम, अशा संगममध्ये दणान पोट भरायचं आहे आणि संध्याकाळी आम्हाला तिथं जेवण करायचं आहे. हा उपमा कसा झाला? हा हो, आता कांदे कापले रे. बाजूलाच हे आमचे मच्छिंद्रभाऊ आले. एक मिनिट. उठना उठना, बायकोचा वाढदिवस थोडी मदत करता. हा त्याला.
Happy birthday to you, happy birthday to you, happy birthday to you Archana वहिनी, happy birthday to you.
बार बार वो दिन आए, बार बार वो दिन आए, तुम जियो हजारों साल. घुगे ताई, happy birthday to you, happy birthday to you Ghuge बाई, happy birthday to you.